नमस्कार, आता आपण नालासोपारा पूर्वेला उपस्थित आहोत. गेल्या काही महिन्यांपासून जो नल्ले रिक्षावाले असू दे, अनधिकृत रिक्षावाले असू दे आणि त्याच्यामध्ये वाहतूक पोलिसांचं करप्शन, भ्रष्टाचार हा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. हे सगळे मुद्दे आपण उचलून धरले होते आणि ह्याच्यामध्ये विविध व्हिडिओज देखील आम्ही तुम्हाला दाखवले की कशा प्रकारे रिक्षाचालकांची मनमानी सुरू असली तरी पण पोलीस त्यांना पाठीशी घालतात. महेश शेट्टे जे विरारचे अधिकारी आहेत त्यांना देखील आम्ही काही प्रश्न विचारले होते, परंतु आता वसईचे जे अधिकारी आहेत प्रशांत लांगी यांच्या देखील नाकाखाली किती काही चाललंय हे आपण पाहू शकतो. आम्ही एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ तुम्ही पहा.
ना, आता तुमच्या समोर चार पाच बाईक गाडी गेला आहे, त्या रिक्षामध्ये 4 सीट होतात.
ऐका ना, माझं दोनच शब्दाचं मला काय म्हणायचं, मला दोनच शब्दाचे उत्तर द्या.
बोला.
आता ट्रॅफिक चालू आहे, मी ट्रॅफिक काढतोय, बरोबर? हा व्यक्ती सकाळी मी याला फाईन मारला होता म्हणून फाईन भरायला आला. आता मी याचा फाईन भरून घेतोय, हे झाल्यानंतर जे सापडणार आहे त्यांना आम्ही कारवाई करणारच आहोत.
तुमच्यावर आरोप आहे तुम्ही 100 रुपया घेतो आणि फाईन नाही मारतो.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, 100% चुकीचं आहे.
जे ना देतात त्यांच्यावर तुम्ही फाईन मारतात.
आम्ही 100% फाईन मारतो आणि रेकॉर्ड तुम्ही बघू शकता.
रुको रुको,
एक मिनिट, एक मिनिट, रुको ना, रुको ना.
रुको रुको.
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे एक ट्रॅफिक हवालदार तिथे उभा आहे, तरी 4 सीट जात आहेत, परंतु त्याला काही फरक पडत नाही. ही काही नवीन गोष्ट नाही आहे. वसई विरारमध्ये अशा अनेक 4 सीट नेणारे रिक्षाचालक आहेत, याबाबत काही तक्रार नाही आहे. परंतु हा जो पोलीस अधिकारी आहे, आपण ज्याला म्हणू शकतो राजू गायकवाड यांचं नाव आहे, हे राजू गायकवाड गेल्या काही दिवसांपासून एक अशी कारवाई त्यांनी मोहीम सुरू केलेली आहे की जिथे अधिकृत रिक्षावाले असतील, ज्यांच्याकडे सगळे लायसन पेपर असतील, सगळं काही व्यवस्थित असेल, बॅच नंबर असेल, त्यांच्यावरच कारवाई करायची. समोरून 4 रिक्षावाले असे गेले जे त्यांच्या ओळखीचे असतील त्यांच्यावर कारवाई नाही करायची, तर एका अशा रिक्षा चालकावर कारवाई करायची ज्यांनी महिन्याची त्यांना 100 रुपये देण्यास नकार दिला. आज काही रिक्षा चालकांशी आम्ही बोललो आणि त्यांच्याकडून हे जाणून घेतले कशा प्रकारे राजू गायकवाड हे प्रत्येक महिन्याचे 100 रुपये मागतात पर रिक्षा मागे 4 सीट नेण्याचे, आणि जो रिक्षा चालक त्यांना हे पैसे देत नाही त्यांच्यावर ते कारवाई करतात. ही कारवाई का होते, कशासाठी होते, रिक्षा चालकांना देखील माहीत नसतं. अनेकदा त्यांचा लायसन्स पैसे फाईन मारला तरी लायसन्स घेतलं जात आहे, 1500 500 असे अनेक अंधाधुंदी कारवाई केल्या जात आहेत. आणि राजू गायकवाड यांच्यावर आधी देखील तक्रार होती की नल्ल्या रिक्षावाल्यांना कसं ते पाठीशी घालतायत, 100 रुपये घेऊन जे आहेत ते कशा प्रकारे लाईनीमध्ये घुसवायचं काम करतायत, ज्याच्यामुळे अधिकृत रिक्षावाले जे पोटापाणी चालवण्यासाठी, आपला परिवार चालवण्यासाठी कोणताही नशा न करता व्यवस्थितरित्या पॅसेंजरला सांभाळून नेतात, त्याचबरोबर हफ्ते भरतात, आपली रिक्षा चालवतात, त्यांच्यासोबत अन्याय होत आहे. महेश शेट्टे यांच्या जे हाताखाली जे आहे ते असे प्रकारचे गैरनियम सुरू होते, परंतु आता प्रशांत लांगी ज्यांच्याकडून सततची नल्ला रिक्षा चालकांवर कारवाई होत होती ते आता कारवाई करणार का हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला. राजू गायकवाड यांच्या वाढत्या मनमानी कारभाराबाबत आधी देखील तक्रारी होत्या, परंतु या तक्रारी आता समोरासमोर दिसू लागल्यात. राजू गायकवाड यांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी नकार तर दिलाच, परंतु 100 रुपये घेणार यावर हा फक्त एक आरोप आहे असं म्हटलं. हे जी लोकं आहेत, जे रिक्षाचालक आहेत, ही तीच लोकं आहेत ज्यांनी काहींनी त्यांना पैसे दिले आहेत, काहींनी नकार दिलेला आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये आरोपांचं खंडन देखील जर त्यांनी केलं तर ते त्यांचा भांडाफोड जी आहे ती झालेली आहे. अशा अधिकाऱ्यांना कधीपर्यंत वसई विरारमध्ये ठेवून वसई विरारची अजूनही जे आहे ते झोपडपट्टीपेक्षा घाणेरडी परिस्थिती करण्याचा हा मानस अधिकाऱ्यांचा सुरू आहे. प्रशांत लांगी, महेश शेट्टे काही असे अधिकारी आहेत ज्यांच्या हाताखाली राजू गायकवाड यांच्यासारखे एजंट ठेवले जातात आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या नावावर फक्त आणि फक्त एजंटगिरी चालून वसुली केली जात आहे. पाहूया यावर आता काही रिक्षा चालकांना काय म्हणायचंय.
मेरे से 100 रुपये मांग रहे थे, बोला कि 100 रुपये तो हमके दादा किस लिए? बोला कि ओवर सीट। हमने ठीक है, ओवर सीट किस लिए? मेरे दादा साहब रोके हैं, दादा साहब रोके हैं, 100 रुपये मत देना. क्या अच्छा दादा साहब उनको बंदा हूँ? क्या हाँ सर, उनको बंदा हूँ. तो बोला ठीक है, ठीक है. तो मेरे गाड़ी के पीछे से फोटो लिया, फोटो लेकर तो मेरे बोला क्या ठीक है जाओ. मेरे के आज जाके विराट जा रहा था, फाइन मेरे को 1500 रुपये फाइन मारा, 1500 रुपये फाइन. और मेरे आगे चार पांच गाड़ी थी उसको.
किस बात का 15?
हाँ, क्या मालूम किस लिए बात का.
चार सीट दिखाने का मारा है.
हाँ, चार चार और सबको चार, मेरे आगे चार चार पांच गाड़ी गई, उसको फाइन नहीं मारा, मेरे गाड़ी पे 1500 रुपये फाइन मारा. ऊपर और चौथा सीट बैठा था.
ग्रुप आहे. मी सकाळी नालासोपारावरून विरारला जात होतो, तेव्हा ग्लोबल आपला हे होप सिटीच्या इकडे जो नाला आहे तिकडे साहेब आपले गायकवाड साहेब भेटले आणि त्यांनी मला थांबवले ना आणि मला बोलले की तुझं लायसन दाखव. मी त्यांना लायसन दाखवलं. त्याच्यानंतर त्यांनी माझी गाडी चेक केली. म्हणजे गाडीचं सगळं माझा पेपर आणि लायसन माझा ओके होता आणि माझ्या गाडीमध्ये 4 सीट बसलेले. तर त्यांनी 4 सीटसाठी मला बोलले की 4 सीटसाठी तुला फाईन भरावं लागेल. 4 सीटसाठी फाईन, तर माझ्या बाजूने 4-5 गाड्या गेल्या. मी त्यांना सांगितलं साहेब सगळेच जण भरून जात आहेत, सगळेच जण भरून जात तर ते तुम्ही मला काय हे करताय? ते बोलले की तुला भरावंच लागेल. आणि त्यांनी मला ही 500 रुपयाची फाईन मारली. ते बोलले की तुझ्या गाडीचं बळ बाकीच्यांचं मला सांगू नको, तुमचं जे आहे ना ते तुम्ही बोला म्हणून. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना बोललो की तुम्ही जर ऑनलाईन जर मला फाईन मारले तर तुम्ही माझा लायसन जो घेतला ना तो लायसन मला रिटर्न द्या. तर ते मला बोलले की लायसन घ्यायला तुला तिकडं मला भेटावं लागेल नंतर, असे बोलले. आणि त्याच्यानंतर मी काय भेटलो नाही, कारण का मी युनियनच्या लोकांना वगैरे आमच्या साहेबांना वगैरे सगळं सांगितलं आणि त्याच्यानंतर मी काय गेलो नाही. आता ते जे सांगतील ते मी करेन.
तो या ठिकाणी बंद होते. राजू गायकवाड आल्यापासून इलिगल ऑटो दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेला चालू झाले. प्लस जे 4-4 सीट भरत होते, इथे 25-30 वर्षापासून 4-4 सीट सगळेच भरतात. तर आता राजू गायकवाडने नवीन नियम काढला की 100 रुपये द्या, ते 4 सीट घेऊन जाते. मग नियम जो आहे ना 3 पॅसेंजरचा, तो सगळ्यांना कायदेशीर नियम लागू करा आणि 4 सीट बंद करा, अशी आमची मागणी आहे. पण आमच्या युनियनची लोक तक्रार करतात, त्यामुळे आमच्या युनियनच्या लोकांना टार्गेट करून ते फाईन मारलं जातं. आज एकाला 1500चं फाईन मारलं, एकाला 500चं फाईन मारलं, का तर त्यांना ते 100 रुपये दिले जात नाही. आता हे 100-100 रुपये जर तुम्हाला मागून घर चालवायचं असेल तर पोलिसांची नोकरी सोडून टाका तुम्ही. हा, आणि तुम्ही दलाली करत बसा इलिगल ऑटोचे. आता तुम्ही लाईनमध्ये जाणार, तर तुम्हाला 100-150 ऑटो असे भेटतील की त्यांची लायसन बॅच नाही आहे, मुंबईवरून स्क्रॅप झालेले ऑटो चालतात. राजू गायकवाडचा तो अण्णा करून एक माणूस आहे, तो 6-7 ऑटो इलिगल ऑटो चालवतो. तो ते त्यांना सोबत बाईकवर घेऊन फिरतात ही लोक. पोलिसांना संरक्षण पाहिजे तर सरकारी अधिकारी घेऊन फिरा ना. एरियातले तुम्ही छपरी लोक आणि गुंड प्रवृत्ती लोक कशाला घेऊन फिरता? हप्तेखोर.
वरिष्ठांनी काय यावर कारवाई नाही केली हो?
वरिष्ठांना आम्ही 24/3/2025ला एक पत्र दिलं होतं आणि आज पण एक पत्र दिलेलं आहे. त्यानंतर 7 दिवसाचा टाइम देण्यात येतो त्यांना. जर कारवाई नाही झाली तर इकडे आंदोलन होईल, तर मागायचं सोडून द्या. कायदा सुव्यवस्था सगळ्यांसाठी राबवा. तुम्ही इलिगल ऑटोवाल्यांना वेगळा कायदा देताय आणि जे लिगल आहेत त्यांना वेगळा कायदा देताय, त्यांच्याकडे पैशाची मागणी करताय, म्हणजे हे चुकीचं आहे.
एक दिवसाचे 100 रुपये मागितले.
हो, दिवसाची नाही, महिन्याचे 100 रुपये मागणी करतात. पण कशाला मागणी करतात? तुम्ही कायद्याचे रक्षक आहात ना, वर्दीधारी आहात, मग ते कायद्याचं पालन करा ना. कशाला तुम्ही भ्रष्टाचाराला बढावा देता इकडे?
आता राजू गायकवाड यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
राजू गायकवाडची इथून बदली झाली पाहिजे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये जर तुम्ही एका ठिकाणी 4 पॅसेंजरला फाईन मारताय ना, तर तो नियम पूर्ण जिल्ह्यामध्ये लागू करा आणि सर्वात अगोदर इलिगल ऑटो इकडचे बंद करा, म्हणजे कायदा सुव्यवस्था सुरळीत होईल. तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो की या ठिकाणी नालासोपारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज, कोकेन, मादक पदार्थ पकडले जातात. मागच्या महिन्यामध्ये एक केस पकडली गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये असे इलिगल ऑटो पकडले गेले. इलिगल ऑटो अशा रॅकेटमध्ये सामील असतात तर ते लोक पळून जातात. मग इलिगल रॅकेट जे आहे मादक द्रव्याचं, कोणत्या कोणत्या रुपयाचं मादक द्रव्य इकडे पकडलं जातं, तर ती लोक तर आरोपी फरार होणारच. म्हणजे तुम्ही एक पुन्हा इलिगल ऑटो हा विषय जरी छोटा असला तरी पण ह्याची व्याप्ती खूप मोठी आहे. मादक द्रव्य या ठिकाणी कोट्यावधीचं मादक द्रव्य पकडलं जातं, त्याच्यामध्ये रिक्षा सामील होतं. म्हणजे तुम्ही इलिगल ऑटोचं एक चाक पण नाही चाललं पाहिजे. वर्दीधारी जो आहे त्याने कायदा सुव्यवस्था बाळगण्याचा आपण त्याच्याकडनं अपेक्षा करतो आणि रक्षक जर भक्षक बनत असेल तर आम्हाला काँग्रेस पक्षातर्फे आंदोलनाच्या भूमिकामध्ये या